राजे आपल्या खाजगीच्या महालात आले. तबकात टोप उतरून ते मंचकावरच्या बिछाईतीवर आडवे झाले. शंका कुशंकांनी त्यांच्या मनात फेरा धरला. खरोखरच खानानं या भेटीत काही दगा केला तर? आमच्या या नवराज्याचं काय होईल? मासाहेबांची स्थिती होईल आणि शंभूबाळ? आपल्या आऊंना मुजरा करण्यासाठी आभाळाची दौड घेण्याची भाषा करणारा तो पोर आमच्यासाठी आऊसाहेबांना हैराण हैराण करील. आमचा ठाव ठिकाणा धुंडण्यासाठी एकटाच गड उतरील. बाळशंभू, खरंच खरंच तुम्ही आप्तगणांकडून फसले जाण्यासाठीच तर नाही ना आलात? बाळराजांच्या आठवणीने राजांच्या डोळ्यासमोर सईबाईंची सावळी मुद्रा उभी ठाकली. त्यांचे काळजीचे कैची घालणारे अखेरीचे बोल याद आले. आमचे शंभूबाळ एकला जीव आज स्वारींच्या पदरी घातला. राजे पुरते बेचैन झाले. त्यांनी काही काही सुचत नव्हते. कूस पालटली तरी विचार काही बदलत नव्हते. छातीवरच्या माळेतील कवड्या डोंगरा एवढ्या आकार घेऊन छाती दडपून टाकतायत असे वाटत होते. श्रींचे राज्य, देवधर्माचे राज्य त्यासाठी खर्ची पडले. इमानबंद जीव हयातीची होलपट हसतमुखाने सोशीत आलेल्या आऊसाहेब, जिंदगीच्या उंबरठ्यावरच टोप मस्तकी बसलेले शंभूबाळ. घायाळ घायाळ झालेले राजे कसल्या तरी विचाराने टाच भरल्यासारखे तडक उठून मंचकावर बसले. महालाच्या दरवाजापर्यंत जाऊन त्यांनी पहारेकऱ्याला साद घातली, कोण आहे? जी म्हणत पहारेकरी महालात आला आणि कमरेत वाकला. हिरोजीला याद फरमाव. राजांनी त्याला तसाच परतवला. त्याने धावत जाऊन हिरोजीला वर्दी दिली. हिरोजी फर्जंद राजांसमोर मुजरा करून अदबीने उभा राहिला. हिरोजी, डोळ्यास डोळा लागत नाही. केदारेश्वराचं दर्शन घ्यावं म्हणतो, आमच्या संगती चल. जी म्हणत हिरोजी महालाबाहेर पडला. पुढे जाऊन त्याने केदारेश्वराच्या पुजाऱ्याला उठवले. राजांनी अंगभोवती शाल लपेटून घेतली. टेंबे धरलेले दोन धारकरी, बेलपत्रांचे तबक घेतलेला केदारेश्वराचा पुजारी आणि हिरोजी फर्जंद यांच्यासह राजे केदारेश्वराच्या दर्शनाला चालले. मध्यरात्र जवळ आली होती. चंद्रकोरीने फेकलेले धुसर चांदणे गडावर उतरले होते. दूरवर खानाच्या गोटात पेटलेल्या आगट्या कोयनाखुरीत दिसत होत्या. सारेजण केदारेश्वराच्या मंदिरासमोर आले. मंदिराच्या गाभाऱ्यात ठावयांच्या शांत प्रकाश पहाऱ्यात शिवलिंग तळपत होते. राजांनी पायीच्या मोजड्या उतरल्या. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी दरवाजाच्या उंबरठ्याला हात लावण्यासाठी राजे खाली वाकले. त्या दगडी उंबरठ्यावर दोन्ही बाजूंनी 9 पाकळ्यांची दोन डौलणारी धर्मचक्रे कोरली होती. त्या दोन धर्मचक्रांच्या थेट मधोमध येईल असे जबाड पसरलेल्या वाघाचे चैतन्यमय मुख कोरले होते. राजे हरपल्या भानाने ते व्याघ्रमुख एकनजर पाहू लागले. आपल्या पाठकण्यात काहीतरी सळसळते आहे, उरात काहीतरी ठासून भरले जात आहे असा त्यांना भास झाला.
राजांच्या मस्तकाची पागा खुलली. क्षणभर विचारांची कैक पांढर धोट गोडी धावणी धरून गेली. व्याघ्रमुख व्याघ्रासनी रणमर्दिनी जगदंबा. एक एक पंजा पुढं पुढं टाकीत येणारं रोखल्या नजरेचं व्याघ्रवाहन. त्याच्या पाठीवर आरूढ झालेली शस्त्रसंभार उगारलेली आरक्त नेत्रांची रणदेवता भवानी. वाघाच्या उगारलेल्या पंजाबरोबरच गरगर फिरणारं धर्मचक्र. व्याघ्रमुख, उगारलेला पंजा, शस्त्र रोखलेली भवानी, गरगर फिरणारं धर्मचक्र आणि आणि ते रोखण्यासाठी दात ओठ खाऊन ब्रह्मा सरसावत येणारा खान खान खान. राजांची गर्दन क्षणात नागफण्यासारखी ताठ झाली. त्यांचे विस्फारलेले सूर्यपेट डोळे पुरते पेटून उठले. डोळ्यांसमोर वाघाचा उगारलेला पंजा नाचत होता. झपाझप चालत राजे मंदिरा गाभाऱ्यात गेले. पुजाऱ्याने पुढे केलेल्या तबकातील बेलपत्रांची ओंजळ त्यांनी आकाशाने तारका उधळाव्यात तशी शिवलिंगावर उधळली. हात जोडून डोळे मिटून ते गाभारा घोमवीत बोलले, जय शंभो हर हर, जय भवानी. राजांना कसला तरी ठेवणीचा कौल मिळाला होता. शिवलिंगावरचे अभिषेक पात्र एकसरशी जलवर्षात करीत होते. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीचा दिवस 12 मावळ्यांचा डोंगर माथा चढून वर आला. जिजाऊंचे मन शंकांच्या कैक काळढगांनी भरून आले. राजगडावरच्या देवमहालात बसू त्या एक एक बेलपत्र समोरच्या शिवपिंडावर वाहू लागल्या. त्यांच्या शेजारी बाळशंभू एका पाटावर बसले होते. भिंतीची कड धरून धाराऊ जिजाऊंच्या नजर ठेवून उभी होती. दिवस चढतीला आला. मनाच्या शंका बेलपत्रावर चढवून एक एक बिल्वदल शिवपिंडावर वाहून वाहून जिजाबाई थकदिल झाल्या. बेलपत्रे सरतीला आली तरी त्यांच्या मनाचे टाके मात्र तसेच कुशंकांनी भरूनच राहिले. दिवस ऐन माथ्यावर आला आणि आपले हताश मस्तक जिजाऊंनी पिंडीभोवतीच्या शाळुंकेवर टेकवले. त्यांच्या चंद्रांशा डोळ्यातून सरसरत पाणधारा उतारू लागल्या. उभे अंग थरथरू लागले. डोळ्यांतून ओघळत्या पाण्याबरोबर त्यांची वरकडची सगळी सगळी नाती वाहून गेली होती. उरला होता तो फक्त एकच लागेबंद, आऊपणाचा. एकाच विचारांची फासबंद त्यांचे प्राण त्यांच्या कुंडीत काढून टाकू लागला. आता आता माझे शिवबाराजे गड उतरून संकटाच्या कैचीत फसले तर नसतील? रात्रभर तोफांचा आवाज झाला ती का? जिजाबाई मान वर करीत नाहीत. त्यांचे उभे अंग थरथरते आहे. कोंदटलेले हुंदके पिंडीला वेढ टाकतायत ते पाहून शंभूबाळ भेदरले. त्यांनी पुढे होऊन जिजाऊंना गदागदा हलवीत हाक घातली, थोरल्या आऊ, थोरल्या आऊ. थोरल्या आऊंना काही काही ऐकू येत नव्हते. त्या उठल्या आणि भरल्या डोळ्यांनी नेसूचा पायघोळ फरफटवीत तारा तारा आपल्या महालाकडे निघून गेल्या. हात पसरून त्यांच्या मागे धावणाऱ्या शंभूबाळांना धाराऊने पुढे होत थोपवून धरले. त्यांना संगती घेऊन ती आपल्या दालनाकडे निघून गेली. जिजाऊंनी आपल्या महालाचा दरवाजा आतून आडबंद घालून बंद केला. त्या पुरत्या पुरत्या एकट्या झाल्या. धाराऊंच्या दालनात शंभूबाळ साफ गोंधळून गेले. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांच्या कथा ऐकायलाही विसरू नका. धन्यवाद.